MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकऱ्यांचा पालकमंत्र्यांना घेराव, सोयाबीन कापूस भाववाढी संदर्भात केली मागणी. यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मृदा व जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य संजय राठोड यांना घेरून सोयाबीन व कापूस पिकाच्या दरवाढी भाववाढी संदर्भात शेतकरी प्राध्यापक पंढरी पाठे यांनी मागणी केली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अशा पद्धतीची निदर्शने प्रदर्शने चालूच राहतील, अशी स्पष्ट भूमिका माननीय मंत्र्यांसमोर निदर्शने करणाऱ्या शेतकरी बांधवांनी व्यक्त केली. श्री गणरायांच्या आगमनाच्या दिवशी श्री गणेशाला नमन करून राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, संत सावता महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज स्थानिक यवतमाळ शहरातील समता मैदानात यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी मायबाप मोठ्या प्रमाणात श्री गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मूर्ती खरेदी करण्याकरिता येत असतात. त्या अनुषंगाने सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची 100% नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून सोशल मीडिया काँग्रेस कमिटी यवतमाळ यांच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष कृष्णभाऊ पुसनाके यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 12 वाजताच्या सुमारास सोयाबीन व कापूस पिकाच्या माळा करून गळ्यात घालून निदर्शने केली. यावेळी शेतकरी प्रकाश कांबळे, अनिल चौरे, अभय अनासाले, अतुल झोपाटे, कृषी अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे, नरेश खोब्रागडे, कृष्णा पुसनाके, सचिन मनवर व जिल्ह्यातील शेतकरी मायबाप उपस्थित होते. Krishna Pusnake, social media Congress committee जिल्हाध्यक्ष यवतमाळ हे म्हणाले, सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. त्याच्या घामाची कवडीमोल किंमत झाली आहे. कर्जाचा प्रचंड डोंगर डोक्यावर आहे. बी बियाणे, खत, कीटकनाशक, मशागत खर्च आधुनिक यांत्रिकीकरणामुळे आवाच्या सव्वा झालेला आहे. त्यात कधी निसर्ग कोपतो तर सरकार शेतकऱ्याच्या विरोधातच असते. त्यामुळे तो पुरता मेटाकुटीला आल्याने स्वतःची जीवनयात्रा संपवून घेतो. या नैराश्यातून त्याच्या माघारी त्याचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर येऊन संसाराची राख रांगोळी होते. असे कितीतरी प्रश्न आहेत, परंतु सरकार लक्ष देत नाही.
तसेच यावेळी शेतकरी नेते तथा जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड यवतमाळ यांनी म्हटले की जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, त्यांच्या मागणीची पूर्तता होणार नाही, तोवर अशाच पद्धतीची प्रदर्शने निदर्शने चालूच राहतील. येत्या 11 सप्टेंबर पर्यंत जर सरकारने शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर मोठं जन आंदोलन जिल्हाभर उभारण्यात येईल, मग सरकारला हे भारी पडेल.
तेवढी मागणी आहे की तुम्ही 100% मागणी पूर्ण करू शकता. धन्यवाद संजू भाऊ.